नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वर्धा येथे आमरण उपोषणचा आज पाचवा दिवस सुरू आहे आणि तिथून एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे की अभिजित वंजारी हे नाना पटोले यांचं पत्र घेऊन तिथं आलेले आहेत आणि नाना पटोले यांनी या पत्रामध्ये नेमकं काय सूचना दिलेल्या आहेत, काय सांगितलं आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, नाना पटोले अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी विधानसभा सदस्य साकोली जिल्हा भंडारा यांनी हे पत्र वितेश खांडेकर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांना लिहिलेलं आहे आणि त्यांनी या पत्रात सांगितलं आहे की राज्यात दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याच्या मागणीसाठी आपण महात्मा गांधी यांच्या जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून वर्धा येथे आपण आपल्या सहकार्यासह आमोल आमरण उपोषण करीत आहात. आपल्याला न्याय मागण्यासाठी राज्यातील कर्मचाऱ्यांना आमरण उपोषण करावे लागते हे अत्यंत खेदजनक आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राज्यातील नव्हे तर देशातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासाठी आग्रही आहे आणि अनेक राज्यात आम्ही जुनी पेन्शन योजना लागूही केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे हे आमचं पक्षीय धोरण असल्याने आम्ही वेळोवेळी आपणास आश्वासित केलेले आहे. तसेच नुकत्याच आपल्या संघटनेच्या शिर्डी येथे झालेल्या पेन्शन राज्य अधिवेशनात मी स्वतः उपस्थित राहून आमचे सरकार आल्यास पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शन पूर्ववत लागू करण्याचे जाहीर केलेले आहे. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आपण सातत्याने आमरण उपोषण करीत आहात आणि दिवसेंदिवस आपली आणि उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत आहे, ही गोष्ट चिंताजनक आहे. मी आपणास पुन्हा आश्वासित करतो की येत्या विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या राजी जाहीरनाम्यात जुनी योजना पूर्ववत लागू करण्याचा विषय घेऊन आमचे सरकार आल्यास पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शन लागू करण्यात येईल. त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आमरण उपोषण थांबवावे अशी विनंती नाना पटोले यांनी केलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.